नमस्कार, आज आपण Swapnsanghrsh-6 या चॅनलवर संत Dnyaneshwar Mauliंची तेजस्वी जीवनकथा ऐकणार आहोत. संत Dnyaneshwar Mauliंची तेजस्वी जीवनकथा या कथेचे संपूर्ण श्रेय कथालेखकाला देण्यात येत आहे. चला तर मग संत Dnyaneshwar Mauliंच्या उर्वरित जीवनकथेला सुरुवात करूयात. शर्करा पिपीलिका या न्यायानुसार ज्ञानेश्वरांच्या मागे माणसांची रांग लागली. संन्याशाच्या पोराला महाराजपद प्राप्त झालं आणि त्या महाराजांच्या मागे भक्तांची मांदियाळी झाली. ज्ञानेश्वर महाराज मात्र होते तसेच होते, शांत आणि ज्ञानाच्या ब्रह्मानंदी टाळी लागलेले. पितरांच्या या श्राद्धप्रसंगी ज्ञानेश्वर महाराज उपस्थित राहणार आहेत हे समजल्यावर त्या घरीही पाय ठेवायला जागा उरली नाही. श्राद्धकर्म करणारे पुरोहित स्थानापन्न झाले. मंत्रविधी सुरू झाले. पितरांना भोजनासाठी निमंत्रण करण्याचा समय आला. तत्परतेनं ज्ञानेश्वर महाराज पुढे आले आणि पितरांना भोजनाचं निमंत्रण दिलं. आगंतव्यम. ते निमंत्रण स्वीकारून सारे पितर आपापल्या स्थानी स्थानापन्न झाले. ते दृश्य पाहून तो ब्राह्मण थक्क झाला, अवाक बनला. त्या ब्राह्मणानं ज्ञानेश्वर महाराजांचे पाय धरले. तो चमत्कार पाहून तिथे जमलेल्या साऱ्या मंडळींनी ज्ञानेश्वर महाराजांच्या पायावर लोळण घेतली. चतुर्वैसत्य असा तो चमत्कार पाहून साक्षात परमेश्वरही थक्क झाला असता. जेव्हा माणूस परमेश्वर बनतो तेव्हा प्रत्यक्ष परमेश्वराचाही त्याला नमस्कार मिळतो. मग अधिकारी ब्रह्मवृंदांची काय कथा? आता त्या पूर्वभ्रष्ट असलेल्या संन्याशाच्या पोरांना परमेश्वर मानून पैठणचे ब्राह्मण त्यांना शुद्धिपत्र द्यायला सरसावले. जगाची विचित्र रीत काय असते ती बघा. जेव्हा त्या संन्याशाच्या पोरांना मुंजीसाठी शुद्धिपत्राची आवश्यकता होती तेव्हा त्या पोरांना भ्रष्ट बहिष्कृत ठरवण्यात आलं आणि त्यांच्या मात्यापित्यांना आत्मार्पण करावं लागलं. आणि आता आवश्यकता नसलेलं ते शुद्धिपत्र हाती घेऊन हा ब्रह्मवृंद त्यांच्या मागे धावून चालला आहे. याचा अर्थ काय? या जगात यशासारखी यशदायी गोष्ट कुठलीही सापडणार नाही. काय होतं ते शुद्धिपत्र? ते शुद्धिपत्र पाहून कुणालाही वाटलं असतं की या संन्याशाच्या पोरांना दिलेल्या त्या शुद्धिपत्रामुळे ती पोरं शुद्ध झाली नसून उलट त्यांच्या नावामुळे ते शुद्धिपत्र शुद्ध बनलं आहे. मुळात शुद्ध असलेल्या देवांना माणूस कुठला शुद्ध करू शकतो? त्या शुद्धिपत्रातील सुचिरभूत असं सोनेरी शब्द होते ते. आजवर झालेल्या अन्यायानं ती भावंडं तशी मुळीच खचून गेली नव्हती, तशीच ती आता झालेल्या जयजयकारानं मुळी थरारूनही गेली नव्हती. सुखदुःख किंवा हर्षविमर्श हे त्यांच्या लेखी समान होते. देवाच्या ठायी या विसंवादी भावनांचा मागमूसही आढळत नाही. आता पैठणहून हलण्याची वेळ आली होती. त्यांचा आता नेवाशाला जायचा विचार होता.
त्यांचं वास्तव्य आता पैठणहून हलणार या कल्पनेनंच तिथले गावकरी गडबडले. कृष्णाजीपंत आणि गंगाबाई हे तर भांबावून गेले. कृष्णाजीपंत गहिवरून म्हणाले, विरह हा नेहमी व्याकुळ करणारा असतो. विरहाचा क्षण कधीच येऊच नये असं वाटतं. पण विरह हा ऐहिक जगाचा स्थायी भावच असतो. जे येतं ते जातं हा या जगाचा नियमच आहे. काही वेळ त्यांना बोलवेना. कंठ दाटून आला होता. काही वेळानं कृष्णाजीपंत बोलू लागले, आपण भावंडं अकल्पित रीतीनं अगदी ध्यानीमनी नसताना स्वगृही आहात. त्यावेळी आम्हाला कोण आनंद वाटला होता तितकंच विरहाचं दुःख. अशा वेळी वाटतं की हा आनंद तरी कशासाठी आला? ज्ञानेश्वरांनी समस्यापूर्ती केली, जाण्यासाठी. मग ज्ञानेश्वरच तात्विक पातळीवर जाऊन बोलायला लागले, जे येतं ते जातं हाच तर खरा धर्म, या मर्त्य जगाचा नियम आहे. सर्वच बाबतीत त्या एकाच नियमानं जगाला बांधलेलं. चंद्र-सूर्याचे उदयास्त, दिवस-रात्रीचं परिभ्रमण किंवा ऋतू-ऋतूंचं संचलन हे सारं काय दर्शवतात? माणसाच्या हातात फक्त एकच गोष्ट असते. एक स्थिती संपली म्हणजे दुसऱ्या परिवर्तनाची वाट बघणं. दिवस उगवला म्हणजे तो मावळणार याविषयी माणसाला कधी सुख-दुःख होतं का? दिवस येतात, पुन्हा येतात या सत्य परिस्थितीचं माणसाला भानही उरत नाही. आपल्या या सांगण्याचं भरतवाक्य उच्चारताना ज्ञानेश्वर म्हणाले, या क्षणभंगुर मानवी जीवनाचं हेच तर सार आहे. म्हणूनच या विराट दृश्य विश्वाला माया म्हणून संबोधलं आहे. माया म्हणजे जसं दिसतं तसं नसतं. जिथे स्थल दिसतं तिथे जल असतं असं त्या मायासुराच्या मायानगरीसारखं या जगाचं फसवं रूप आहे. विरहाच्या वेळी तात्विक शब्दांचं सिंचन सांत्वनार्थ चांगलंच उपयोगी पडतं. पैठणकरांचा निरोप घेताना असेच तात्विक शब्द त्यांना उपयोगी पडले होते. त्या भावंडांनी आळंदीसाठी पुन्हा प्रस्थान ठेवलं. संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचा उर्वरित भाग आपण पुढील कथेत बघूयात. तोपर्यंत आपल्याला कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.